राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी शिंदे मंत्री चंद्रकांत साहेब राणे साहेब जयकुमार नावळजी सर्व पत्रकार बंधू भगिनीनो मी सुरुवातीलाच पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो नेहमीच्या दरवर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा इतर पण ज्या काही पुरवणी मागण्याच्या अधिवेशन असतात त्या प्रथेप्रमाणे कॅबिनेट आणि चहापानाचा कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार परिषद मुख्यमंत्री महोदय घेत असतात आणि साहजिकच आता उद्याच्या तारखेला तीन तारखेपासून आमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्या आम्ही पुरवणी मागण्या ठेवणारे आणि दहा तारखेला अर्थसंकल्प सादर करणार आहे परंतु अलीकडच्या काळात अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नेहमीच आजपर्यंतची परंपरा होती की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व विरोधी पक्षाच्या सन्मान्य सदस्यांना बोलवायचं विरोधी पक्ष नेत्याला बोलवायचं आणि निमंत्रित केल्यानंतर साधारण काय बाबा महत्वाचे प्रश्न आहेत काय चर्चा परत विषयाची चर्चा करायची वगैरे सातक बाधक चर्चा होत होती परंतु अलीकडे एक अलिखित प्रथेप्रमाणे शहापानाला न येण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे वास्तविक सरकार नवीन येत असतात जनतेच्या मनात असेल ते जनता बदल करत असते काही चांगलं काम केलं तर पुन्हा जनता त्या सरकारला पुन्हा संधी देत असते असं असलं तरी देखील आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळालेलं ही वस्तुस्थिती खरी आहे आणि आमचा सगळ्यांचा सा प्रयत्न महायुतीचं चा सरकार चांगलं चालावं प्रश्न व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सुटावेल या प्रकारे आमचं सगळ्यांचं कामकाज चाललेलं आहे राज्यासमोरच्या महत्वाच्या प्रश्नाबरोबर चर्चा पण आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांची आणि सदस्यांच्या बरोबर करायची होती परंतु त्यांनी भलं मोठं पत्र यावेळेस पत्र तर आजपर्यंत जेवढे काही विरोधी पक्ष नेते होऊन गेले त्याच्यात सगळ्यात मोठं पत्र आज आम्हाला त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना आणि सरकारला दिलेलं आहे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपाल महोदय देखील संयुक्त सभागृहाला अभिभाषण सादर करतील पुरवणी मागण्या अशा प्रकारचं आमचं ते कामकाज होणार आहे आमची प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याची तयारी आहे आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आमचं प्रचंड बहुमत आहे दोनशे सदोतीस अडोतीस आमदारांचं म्हणजे फक्त साधारण पन्नासच आमदार समोर विरोधी पक्षाकडे आहेत म्हणून बहुमताच्या जोरावर कामकाज रेटायचं हे अजिबात आम्ही करणार नाही आमचा तो इरादा पण नाही आम्ही त्याच्यामुळं अधिवेशन चार आठवड्याचं ठेवलेलं आहे उलट पहिल्या आठवड्यामध्ये जागतिक महिला दिन असल्यामुळे आठ तारखेला पण अधिवेशन ठेवून पुण्यात अहिल्यादेवी होळकरांची वी जयंती असल्यामुळे त्याला एक वेगळं आगळं महत्व आहे आणि म्हणून ती पण चर्चा आम्ही त्या दिवसभर शनिवारीच्या दिवस असताना देखील ठेवलेली आहे अशा प्रकारे महायुतीचं सरकार राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी टीम हे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याच्या तयारीमध्ये आहे आता आरोप प्रत्यारोप होत असतात आरोपात तथ्य असेल तर जरूर त्याची दखल घेतली जाईल परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करायचा म्हणून जर आरोप केले गेलेले असले तरी त्याला किती महत्व द्यायचं हे पण तशा पद्धतीनं ठरवलं जाईल असं साधारण हे अधिवेशन चालवण्याचा मुख्यमंत्र्यांचा आमचा सगळ्यांचा विचार आहे आणि त्या प्रकारे अधिवेशन सगळ्या बिलं जी येतील ती पण बिलं चर्चेला यावी त्याच्यात चर्चा साधक बाधक व्हावी त्याच्यातनं काही चांगल्या सूचना आल्या तर त्या सूचनेचा पण आम्ही आदर करायला तयार आहोत अशा ह्या प्रकारे हे सगळं अधिवेशन पार पाडण्याचा निश्चय हा महायुतीच्या सरकारने केलेला आहे धन्यवाद आजच्या पत्रकार अशा उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा सर्व मंत्रिमंडळातील सहकारी आणि पत्रकार मित्र एवढ्यापासून अर्थसंकल्प अधिवेशनाला सुरुवात होती आणि या सरकारचे मारुती सरकारचं दुसरं अधिवेशन आणि त्याचा हा पहिला अर्थसंकल्प आहे सरकारची काम नवीन आणि असली तरी सुद्धा आमची तीन जुनीच आहे फक्त आमच्या दोघांच्या तुम्हाला फिक्स चेअर आले नाही त्याला मी काय करू आमची रोटेटिंग चेअर आहे अंडरस्टँडिंग मध्ये <laughs> पण अजितदादा अर्थसंकल्प पुन्हा मांडतील आणि या अर्थसंकल्पात देखील आपण अजितदादा मांडतील पण विरोधकांचं काय ते काय मांडणार त्यांचा तर अर्थसंकल्प सुरू आहे आणि नुसत्या आता अजितदादांनी सांगितलं की आता सगळ्यात जास्ती आता यांचे काम झालेत का मोट, सगळ्यात मोठं पत्र सगळ्यात मोठं पत्र म्हणजे आमदारांची संख्या कमी झाली म्हणून मोठं अंतिम अंतिम आठवडा सात आठ नऊ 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 आतापर्यंतच्या सगळ्यात जास्ती म्हणजे आता पण काय म्हणतो आपण अर्थसंकल्प अंतिम आठवडा अर्थसंकल्प आता डबल अंतिम आठवडा अर्थसंकल्प ठीक आहे चांगली प्रगती आहे आणि विरोधी पक्ष नेता होऊ शकत नाही एवढं देखील जनतेने त्यांचं जनते काम करून ठेवलंय असू द्या मी काय त्याच्यावर टीका करत नाही आम्हाला गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीने आमच्या टीमने चांगलं काम केलं आणि म्हणून महायुतीला दंडनीत विजय मिळाला दोनशे बत्तीस आता अजितदा सांगितलं दोनशे बत्तीस आमदार निवडून आले दोनशे सदोतीस बाकी दोनशे सदोतीस म्हणजे लँडस्लाईड विकट्री मॅन्डेट जनतेने दिला आम्हाला तरी सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हुरहू जाणारे नाही आणि लँडस्लाईड विकट्री मिळाली म्हणून आमच्या डोक्यात हवाही जाणार नाही आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून जास्त विजय मिळाल्यामुळे आता आमची जबाबदारी देखील जास्त वाढलेली आहे त्यामुळे विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये कामकाजामध्ये भाग घ्यावा आपल्या महाराष्ट्रातले प्रश्न मांडावे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडावे इतरही काही जे काही मतदार संघातले प्रश्न मांडावे आणि खऱ्या अर्थाने राज्य सरकार जे काही चांगलं काम करते चांगले निर्णय घेते त्याला चांगलं म्हणण्याची म्हणण्याचा एक मोठेपणा दाखवतील की नाही माहीत नाही पण ठीक आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण पण त्यांना एवढाच आनंद असतो गेल्या अधिवेशनात पण इतरही अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये कमी आणि पायऱ्यांवर जास्त आणि तुम्ही ते सगळं दाखवत असता ते बॅनर बिनर घेतलेले आणि त्यामुळे याच्यात माझं एवढंच त्यांना सांगणं आहे की हे अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे मिळालेला विजय आपल्या हो समोर आहे लोकांनी दिलेलं मॅन्डेट आपल्या हो समोर आहे लोकांनी आमच्या कामाची पोचपावती दिलेली आहे देवेंद्रजी जो वेग आम्ही अडीच वर्षात कामाचा गाठला हल्ला गाठला म्हणजे एकीकडे विकास प्रकल्पांना देखील आम्ही चालना दिली महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले त्याचे काही मी चर्चा करत नाही तुम्हालाच माहिती आहे मुंबईतले चार पाच प्रकल्प आपण पाहिले कोस्टल असेल अटल सेटो असेल मेट्रो असेल कारशेड असेल असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेले बाकी तर खूप मोठ्या प्रमाणावर प्रकल्पांना आपण दिली सिंचनाचे प्रकल्प जे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना असेल किंवा सिंचनाचे प्रकल्प आहे ते महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्यांनी बंद पाडले मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा ते सुरू केले मग मराठवाडा वाटर ग्रीड विदर्भाचे प्रकल्प असतील मराठवाड्याचे प्रकल्प असतील प्रकल ते शेतकऱ्यांसाठी एकही सिंचन प्रकल्पाला त्यांनी मान्यता मिळवतो दोन तीन प्रकल्पांना दिली आणि आम्ही जवळपास एकशे एकवीस दीडशे एकशे त्रेचाळीस सिंचन प्र, प्रकल्पांना आम्ही मान्यता दिली हे गेल्या अडीच वर्षामध्ये आणि जो कामाचा वेग आहे एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या लोकाभिमुख योजना लाडक्या बहिणी सारख्या अनेक योजना केल्या आता जो वेग अडीच वर्षात होता देवेंद्रजींच्या आता नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून तो वेग अधिक वाढवणार आहोत आणि म्हणून सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आमचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार सरकार आम्ही म्हणतो ते आम्ही करून दाखवलं आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न केला तर यापुढे देखील या राज्याला पुढे नेणं हाच आमचा अजेंडा आहे आणि त्यामुळे या अजेंड्याप्रमाणे आम्ही जे काही आहे ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे या देखील अर्थसंकल्पामध्ये दे। त्याचं प्रतिबिंब अजितदादा अर्थसंकल्प मांडतील त्यांना अर्थसंकल्प मांडण्याचा अनुभव गेल्या अनेक वर्षांचा आहे आणि या अर्थसंकल्पात देखील सर्वसामान्य माणसाला आणि राज्याच्या विकासाचं प्रतिबिंब नक्कीच नं, उमटलेलं या ठिकाणी दिसेल आणि राज्याची जी काही वेगवान वाटचाल आहे ते अधिक वेगाने म्हणजे खऱ्या अर्थाने दुप्पट क्षमतेने आणि चौपट वेगाने या ठिकाणी आम्ही करू त्याची सुरुवात मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे आणि त्यामुळे यामध्ये आमची जी काही रोज दररोज बातम्या येत असतात त्या बातम्यांकडे काय आम्ही लक्ष देत नाही म्हणजे बातम्या तुमच्याकडे नाही जे, तुम जे बातम्या देणारे आहेत त्यांच्याकडे कारण त्यांनी तर आमच्यावर आरोपच केले आतापर्यंत अडीच वर्षामध्ये एकही दिवस असा गेला नाही आरोपा शिवाय गेला सरकार आता बदललं लोकांनी शिक्कामोर्तब केलं ते लोक म्हणाले की आता निवडणूक आयोगाने आम्हाला फसवलं सुप्रीम कोर्टाच्यावर आरोप केले मग ईव्हीएमवर आरोप केले जेव्हा ते जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगली जेव्हा हरतात तेव्हा ईव्हीएमवर दोष देतात हे सगळं करत करत आतापर्यंत आलं परंतु आम्ही कुठल्याही आरोपाला आम्ही आरोपाने कामाने उत्तर दिलेलं दे दे आहे यावेळेस देखील आम्ही काम करत राहणार त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला द्यायला सरकार समर्थ आहे त्यांनी साधक बाधक चर्चा केली पाहिजे आणि या ठिकाणी या जनतेसाठी आपण जे काय अधिवेशन घेतो त्यांना आपल्याला न्याय दिला पाहिजे आणि बाकी चहापानाच्यावर तर त्यांनी नेहमीप्रमाणे बहिष्कार घातलेला आहे परंतु चहापान म्हणजे एक सवाल असतो चर्चा असते परंतु विरोधी पक्षाने तो कायम आपला जो काय हट्ट आहे तो कायम ठेवलेला आहे मुद्द्यांवर त्यांनी चर्चा करावी काही प्रॉब्लेम नाही परंतु सुड भावनेतून द्वेष भावनेतून टीका केली तर त्याला देखील तसंच उत्तर दिलं जाईल कारण शेवटी एक मर्यादा असते टॉलरेट करण्याची आणि प्रत्येकाची एक सहनशीलतेची क्षमता असते त्यामुळे विकासाच्याबद्दल बद्दल बोलावं राज्याचा विकास सुरू आहे विकासामध्ये त्यांनी सहभागी व्हावं तेच तेच रडजानं जाण्यापेक्षा आमच्यासोबत विकास जाणं जावं आम्ही त्यांचं स्वागत करू कारण शेवटी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष जे आहे ही रथाची दोन चाक आहेत आम्ही विरोधी पक्षाला कमी गिन म्हणजे गिन, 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 गिन ग, हे मोजत नाही बुवा त्यांना अंडर एस्टिमेट पण करत नाही त्यांची संख्या जरी कमी असली तरी शेवटी आम्ही नाही केलं ते जनतेने केलं जनतेने हे सगळं जो काही निकाल दिलेला आहे ते म्हणाले जनतेच्या जा दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या दरबारात तेही गेले आम्हीही गेलो आणि मग आमचं म्हणाल किंवा अजितदादांचं म्हणाल तर आता खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे त्यामुळे मला या ठिकाणी जास्त काय बोलायचं नाही पण मला एवढंच सांगायचं आहे की ज्या काही बातम्या मुद्दा म्हणून या ठिकाणी पेरल्या जातात त्या आम्हालाही कळतात आणि ज्याच्याशी कोणाचा संबंध नाही त्याचंही नाव जोडलं जातं आणि म्हणून तुम्ही पण एक बाजू ऐकून कसं तुम्ही बातम्या देत असता त्यामुळे काय जे ज्यांच्यावर विश्वास नाही लोकांचा ज्यांची विश्वासार्हता संपलेली आहे ते खोट्या बातम्या देतात आणि तुम्ही खोट्या बातम्या छापता त्यामुळे खरं म्हणजे एक लोकशाहीमध्ये चौथा म्हणजे तुमचा खरं म्हणजे पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्यामुळे तुमच्यावरची देखील विश्वासार्हता कमी होऊ नये असं आमचं मत आहे त्यामुळे आपण देखील बातम्या ब्रेकिंग न्यूज वगैरे हे सगळं आपण करतो पण तुम्ही ब्रेकिंग न्यूज किती दिली तरी आमच्यामध्ये काय ब्रेक होणार नाही त्यामुळे तेही होणार नाही आणि कोल्ड वार कोल्ड वॉर कुठलं काय कुठं आहे का काय उन्हाळ्यामध्ये कुठं कोल्ड वॉर असतो तिथे सगळं थंडा थंडा खुर्कुल आहे आणि काही नाही आमच्यामध्ये काही बिलकुल का, का आमचा अजेंडा काय आमचा अजेंडा खुर्ची मिळवणं नाहीये आमचा अजेंडा काही सत्ता मिळवणं किंवा स्वतःचा स्वार्थ साधनं नाहीये आमचा अजेंडा ठरलेला आहे की या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं पाहिजे आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हा मोठा विषय आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये हा मोठा फरक आहे आणि त्यामुळे तुम्हाला आमची विनंती एवढीच आहे की थोडी शहानिशा करून आपण जर बातम्या तर खूप त्याचा जनसा माणसामध्ये देखील आपली जी प्रतिमा आहे मीडियाची ती देखील चांगली राहील कारण शेवटी ती एखादी बातमी दिल्यानंतर तुम्हाला परत ती दुसरी बातमी खरी बातमी छापायला लागते खरी बातमी दाखवायला लागते त्यामुळे एवढंच आमची विनंती आणि कुठं चुकलं तर तुम्ही सांगा ना बाबा इथं चूक आहे म्हणून परंतु जे सरकारने केलेलं चांगलं काम आहे किंवा जे कोणी आरोप केले ते आरोप खरे आहेत की खोटे आहे याची देखील थोडी शहानिशा आपण केली पाहिजे आता आम्ही पण काही आमच्या दोघांवर खोट्या गुन्ह्यामध्ये नावं टाकायचं ते काय एक आपला प्रवीण दरेकरनी ते दिलं होतं ना व्हिडिओ आला क्लिप व्हिडिओ क्लिप तर त्याची एसआयटी लावलेली आहे आणि त्या चौकशीत बरंच काय बाहेर येत आहे म्हणजे मोठ्या प्रमाणावर खळबळजनक काही गोष्टी आहेत त्याही येतील पण आम्ही कधी म्हणालो का त्याच्याबद्दल बाबतीमध्ये हे आलंय ते आलंय येईल ना त्याचा अहवाल आल्यानंतर आपल्याला कळेल आणि ते खरं असेल आम्ही कुठलंही खोटं सूड भावनेने कुठलंही काम करणार नाही सत्ता किती आमच्याकडे बहुमताची असली तरी सुद्धा कुणावरही सूड भावनेने द्वेष द्वेषापोटी कुठल्याही आकसाने आकस बुद्धीने कुठली कारवाई आम्ही करणार नाही आमचा तो तिघांचाही स्वभाव नाही आहे आणि म्हणून फक्त एवढंच आहे की हे अधिवेशन जे आहे हे अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या दृष्टीने महत्वाचं आहे कारण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने महायुतीला भरभरून एवढं दिलंय की आता आम्हाला त्यांना त्यांच्या ऋणातून उतराई व्हायचं आहे त्यामुळे आम्हाला काम करायचं आहे आणि काम करण्यामध्ये विरोधी पक्ष जर आला सोबत सहकार्य केलं तर चांगलं आहे त्यांचंही नाव होईल त्यांच्याही मतदारसंघामध्ये न्याय मिळेल या महाराष्ट्राला एक वेगळं चित्र पाहायला मिळेल आता तरी म्हणजे संख्या आता कमी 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 होत आता कुठपर्यंत आले बघा आता तरी आत्मपरिषण आणि आत्मचिंतन करावं बस एवढं मला सांगायचं माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब माननीय अजितदादा पवार मंत्रिमंडळातील आमच्या सर्व सहकारी आणि पत्रकार भगिनी बंद सर्वप्रथम आज रणजी ट्रॉफीमध्ये विदर्भाच्या संघाने केरळवर मात करून रणजी ट्रॉफी आपल्या राज्यामध्ये आणली त्याबद्दल मी विदर्भाच्या टीमचं सर्व प्लेअर्सच अतिशय मनापासून अभिनंदन करतो राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन ते सव्वीस मार्च या दरम्यान या ठिकाणी आपण करणार आहोत आणि मला असं वाटतं की हे तसं नवीन सरकारचं एक प्रकारे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि जसं दादांनी सांगितलं की आम्ही कुठेही अधिवेशन आटपून टाकावं अशा मानसिकतेत न राहता त्या ठिकाणी नीट चार आठवड्याचं अधिवेशन हे आपण आयोजित केलं आहे आज ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की विरोधी पक्षाने एक नऊ पानाचं पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये नऊ नेत्यांची नावं आहेत त्यातल्या दोन नेत्यांनी सह्याच केलेल्या नाहीत एक नाव जर आम्ही शोधतोय की नेमके ते आमदार आहेत का नाही आहेत तर म्हणजे असतील कदाचित पण आमच्या काही लक्षात येत नाही आता आम्ही जरा ते शोधायला पाठवलेलं आहे की बाबा ते कोण आहेत नेमके आणि आपण बघितलं असेल की हम साथ साथ है अशी परिस्थिती काही तिथे दिसत नाही हम आपके कोण चाललीच परिस्थिती तिथे आहे कारण काँग्रेस पोचलीच नाही अर्थात जेवताना आली असं आम्हाला समजलं पण वेळेवरपर्यंत काँग्रेस आली नाही रोहित पवार यांनी काहीतरी के ट्विट केलं आहे मला वाटतं त्यांनी पण काहीतरी आपली काय नाराजी व्यक्त केली आहे पर वडेट्टीवार नाही नाना पटोले नाही जयंत पाटील नाही कोणीच नाही त्याच्यामुळे एकूणच हे कशा पद्धतीनं विरोधी पक्षाचं कामकाज चाललेलं आहे हे आपण बघितलं पाहिजे खरंतर चहापानावर त्यांनी बहिष्कार घातला आत्ता त्यांना ही संधी होती जेव्हा नवीन सरकार बनतं त्यावेळी पहिल्या अधिवेशनाला बाबा एक सकारात्मक चर्चा आपण करूया अशा प्रकारची संधी होती त्यांनी संवाद स्थापित करावा असं आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलं पण संवादाचं सगळ्यात मोठं माध्यम जे होतं आम्ही त्यांना चहापानाला निमंत्रित केलं होतं म्हणजे संवादालाच निमंत्रित केलं होतं पण त्याच संवादावर त्यांनी बहिष्कार टाकला म्हणजे मला याचा अर्थच समजला नाही की संवादावर बहिष्कार टाकायचा आणि संवाद साधा अशा प्रकारे त्या ठिकाणी पत्रकार परिषदेत म्हणायचं पण मला असं वाटतं की काही हरकत नाही त्यांनी ॲक्च्युली हे जे काही नऊ पानी पत्र दिलेलं आहे या पत्रात संपूर्ण पत्र हे वर्तमानपत्राच्या बातम्यांवर आधारित आहे तर त्या बातम्यांसोबत त्यांनी सरकारने दिलेला खुलासा जरी वाचला असता तरी नऊ पानाचं पत्र अर्ध्या पानात त्यांना निश्चितपणे देता आलं असतं पण हरकत नाही त्यांनी पुन्हा हे सगळे मुद्दे जर हाऊसमध्ये मांडले तर आम्ही त्याची उत्तरं त्या ठिकाणी देण्याकरता तयार आहोत दोन महत्त्वाच्या चर्चा आपण या सभागृहामध्ये ठेवलेल्या आहेत आठ मार्चला पुण्यश्रो अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने एक चर्चा आपण ठेवली आहे ज्याच्यामध्ये महिला दिन असल्यामुळे सक्षमीकरणाचा जो सगळा मुद्दा आहे त्या अनुषंगाने ही चर्चा एक सकारात्मक अशा प्रकारची चर्चा आहे आणि भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे आपण एक दोन दिवसाची चर्चा ही भारतीय संविधानाच्या अनुषंगाने कशा प्रकारे आपला विकास झाला आणि संविधानाने आपल्याला काय काय दिलं अशा प्रकारची एक सकारात्मक चर्चा व्हावी म्हणजे ते लाल संविधान पकडून करतात तशा प्रकारची नाही तर माझी अपेक्षा आहे की संविधान वाचून किंवा त्यातल्या तरतुदी समजून आमचा विरोधी पक्ष देखील त्याच्यावर एक चांगली सकारात्मक चर्चा करेल अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे खरं म्हणजे आताच सा, शिंदेसाहेबांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये रोज मला एक स्थगितीची बातमी पाहायला मिळते आणि मी स्थगिती दिलेली आहे असं मला रोज ऐकायला मिळतं मग मला विचारावं लागतं माझ्या ऑफिसला की आपण कधी दिली <coughs> मग ते म्हणतात की आपल्याकडे तर अशी फाईलच आली नाही मग मला शोधून काढावं लागतं अलीकडच्या काळामध्ये दोन गोष्टी माझ्या असं लक्षात आल्या मी तुम्हाला विनम्रपूर्वक सांगू इच्छितो एक आमच्याकडे कुठल्याही आमदारांनी निवेदन दिल्यानंतर त्यांनी काही मागणी केली असेल किंवा एखादा आरोप जरी केला असेल तरी त्याच्यावर आपण तपासून कारवाई करावी किंवा मा माहिती द्यावी असं लिहितो आपण कधीच इग्नोर करत नाही असं पत्र गेलं म्हणजे चौकशी सुरू झाली असं पत्र गेलं म्हणजे आता त्याच्यावर स्थगिती आली अशा प्रकारच्या बातम्या करणं हे थोडं बाळबोध आहे असं नसतं कारण कुठल्याही वेळेस आपल्याला कारवाई करायची असेल किंवा स्थगिती द्यायची असेल दुसरी बाजू आल्याशिवाय आपण अशा प्रकारे कधीच करत नाही आता कालचा आरोग्य विभागातला जो विषय आहे हा विषय देखील आपण समजून घेतला पाहिजे की या संदर्भात आरोग्य विभागाच्या संदर्भात जे काही केंद्र सरकारने आपल्याला पैसे दिले होते त्या पैशामध्ये आपण जी काही कामं सुचवली त्या कामांमध्ये आपण नऊ टक्के पैसा हा कॅपिटल एक्सपेंडिचरवर खर्च केला होता आणि केंद्राचं म्हणणं होतं तो पाच टक्के केला पाहिजे म्हणून केंद्राने आपल्याला कळवलं की तुम्ही प्रायोरिटाईज करून नऊ टक्क्याच्याऐवजी पाच टक्के करा त्यानुसार संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी आणि सचिवांनी माहिती मागवली की आता कुठली कुठली कामं आहेत त्यातली काय प्रायोरिटी ठरवायची त्यामुळे ही फाईल कधी माझ्याकडे आली नाही मी त्याच्यावर कधी बघितलं नाही आणि मी त्याच्यावर कुठली स्थगिती दिली नाही तर मला असं वाटतं की जिथे एखादी चूक होते असं लक्षात आलं तर मी स्थगिती निश्चितपणे देईल आणि त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर समजा खातं शिंदेसाहेबांच्या शिवसेनेचं असेल त्यांच्याशी चर्चा करेल किंवा दादांकडचं असेल तर त्यांच्याशी चर्चा करेल पण मला असं वाटतं की एक वातावरण जे तयार करण्यात येत आहे की बाबा काहीतरी इथे ओढताण चाललेली आहे वन अपमेनशिप करणं चाललेलं आहे आणि आता मुख्यमंत्री कुठेतरी शिंदेसाहेबांनी सुरू केलेल्या गोष्टी कशा बंद करता येतील किंवा कुठेतरी कट टू साईज कसं करता येईल तर मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे आणि माझी आपल्याला एका गोष्टीची अगदी विनम्रतापूर्ण विनंती आहे की आणि हे तत्वही आहे की आपल्याकडे एखादी बातमी आली तर दुसरी बाजू घेतल्याशिवाय ती बातमी आपण छापत नाही आम्ही नाही दिली समजा आम्हाला मागितली सरकारला मागितली आम्हाला मागितली आणि आम्ही सांगितलं की आम्हाला नाही बोलायचं तर सिंगल बाजू आली पाहिजे पण अन्यथा हे तत्वच आहे की दुसऱ्या बाजूसहित आपण ते मांडलं पाहिजे आता उद्या <laughs>